या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला आहे आणि बाजारपेठांमध्ये उत्साह ओसंडून वाहताना दिसतोय. गणेश सजावटीसाठी आकर्षक साहित्य, गौरीसाठी महिलांचे पारंपरिक पेहराव, नऊवारी साडी आणि दागिन्यांचे विविध प्रकार बाजारात उपलब्ध आहेत. ग्राहकांच्या खरेदीची लगबग सुरू असून व्यापाऱ्यांना देखील चांगला प्रतिसाद मिळतोय. गणेशोत्सवाचं औचित्य साधून बाजारपेठ आता रंगतदार आणि सज्ज झाले आहे. गणेश सजावटीसाठी आकर्षक साहित्य, गौरीसाठी पारंपरिक पेहराव, नऊवारी साड्या आणि दागिन्यांचा खजिना महिलांच्या पसंतीस उतरतोय. खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांच्या चेहऱ्यावर उत्साह तर व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसून येते. मूर्ती बुकिंग करण्यासाठी नागरिक चाचपणी करीत आहेत. यंदा विविध आकर्षक रूपातील गणेश मूर्ती बाजारात विक्रीसाठी आणल्या आहेत. शहरातील मुख्य रस्ते आणि चौकांमध्ये आत्तापासूनच गणेश मूर्तींचं आणि सजावटीच्या साहित्याचे स्टॉल सजले आहेत. या निमित्तानं बाप्पाच्या स्वागताची कोल्हापूर शहरात लगबग सुरू असल्याची चाहूल आता जाणवू लागली आहे.